नमस्कार. दैनिक मुंबई तरुण भारतचं वेब पोर्टल MahaMTBमध्ये मी समृद्धी ढमाले तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आज आलो आहोत रत्नागिरीत. रत्नागिरीतल्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयामध्ये SagarMahotsav 2024 यंदाचा हा द्वितीय सागर महोत्सव भरला आहे. या सागर महोत्सवामध्ये काय काय आहे, कोणाकोणाची मार्गदर्शनपर सत्र होत आहेत, हे आपण बघूयात. पृथ्वीवरील समुद्राने व्यापलेला 71% भाग, महाराष्ट्राला लाभलेली 720 किलोमीटरची विस्तीर्ण किनारपट्टी. पण इथल्या समुद्र परिसंस्थेविषयी, तेथील जैवविविधतेविषयी सामान्यांना तशी माहिती कमीच. यामुळेच जनजागृतीच्या उद्देशातून रत्नागिरीतील आसमंत बेनेव्होलन्स फाउंडेशनने 2023मध्ये महाराष्ट्रातील पहिल्याच सागर महोत्सवाला सुरुवात केली. यंदाच्या द्वितीय सागर महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालयामध्ये दिनांक 11 ते 14 जानेवारी या दरम्यान अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवार दिनांक 11 जानेवारी रोजी भारतीय नौदलाचे निवृत्त कमोडर श्रीरंग जोगळेकर, भारतीय समुद्रविज्ञान संस्थेचे डॉक्टर नरसिंह ठाकूर यांच्या विशेष उपस्थितीत द्वितीय सागर महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर, आसमंतचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार पटवर्धन आणि मत्स्य महाविद्यालयाचे डॉक्टर सुरेश नाईक उपस्थित होते. कमोडर जोगळेकर यांनी उपस्थित प्रेक्षक वर्गाला संबोधत त्यांच्या अनुभवांचं कथन केलं. ज्याप्रमाणे समुद्र मंथन होऊन त्यामधून अमृत मिळालं असं म्हटलं जातं, तसेच समुद्र या विषयावर आणि तेथील परिसंस्थेवर विविध अंगांनी विचारांचं मंथन व्हायला हवं, अन्यथा आपल्याला विकासाचं अमृत कसं मिळणार, अशा शब्दात त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सर, SagarMahotsav हा महाराष्ट्रात एकमेव इथे घडतो आणि गेल्या वर्षीपासून हा महोत्सव साजरा केला जातो आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि कॉन्झर्वेशनच्या दृष्टीने या इनिशिएटिव्हचा काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
खरं तर म्हणजे महाराष्ट्राचं आपलं हे भाग्य आहे की आपल्याला एवढी सागरी काय म्हणायचं इतिहास आपला आहे की हा एक अतिशय चांगला उपक्रम सुरू केलेला आहे आसमंत फाउंडेशननी. अशा प्रकारची लोकांना समुद्राशी ओळख करून देणं इतकं महत्त्वाचं आहे आणि इतकं गरजेचं आहे की ह्याच्यात आणि इतके क्षेत्रांमध्ये काम व्हायला हवं आहे. आत्ता आपण ॲक्च्युली आता खऱ्या अर्थाने सुरुवात करतो आहे, त्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे असं मला वाटतं. आणि अगदी आसमंत फाउंडेशनचं त्याबद्दल अभिनंदन केलं, जेवढं करू तेवढं कमी आहे, कारण खरंच ही आत्ताच्या काळाची गरज आहे. दिवसेंदिवस आपण जर समुद्राचं महत्त्व आणि त्यातलं वैभव वापरू नाही शकलो तर त्याचा दोष आपल्यावरच येईल.
दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTBच्या माध्यम भागीदारीबरोबरच Coastal Conservation Foundation, National Institute of Oceanography, National Innovation Foundation, Gokhale Institute for Politics and Economics, Centre for Sustainable Development, Wildlife Society India या सहयोगी संस्थांना सोबत घेऊन हा 4 दिवसीय महोत्सव सागर परिसंस्थेविषयी जनजागर करणारा ठरला. भारतीय समुद्रविज्ञान संस्थेचे डॉक्टर नरसिंह ठाकूर यांनीही यावेळी सागर महोत्सव या उपक्रमाचे कौतुक करत पुढे यासाठी सामंजस्य करार करण्याची इच्छाही व्यक्त केली. सर, पहिल्यांदा तर कसं वाटतंय सागर महोत्सवात येऊन आणि NIO ही सहयोगी संस्था आहे यंदाच्या सागर महोत्सवात, तर NIO विषयी आम्हाला थोडंसं ऐकायला आवडेल.
ॲक्च्युली सागर महोत्सव हा कम्प्लीट युनिक कन्सेप्ट आहे. ओके, आणि हे दुसरं वर्ष आहे. खूप आनंद वाटतोय की योगायोगाने या महोत्सवात सहभागी होण्यासाठी मला संधी मिळते. आणि राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थान, त्याचं हेडक्वार्टर दोनापावला गोव्याला आहे. 1966मध्ये स्थापन झालेली ही संस्था आहे. CSIRच्या अंडर येते, Council of Scientific Industrial Research. आणि आम्ही समुद्राच्या वेगवेगळ्या विषयावरती अभ्यास करतो, म्हणजे physical oceanography, chemical oceanography, biological oceanography, ocean instrumentations, तर या सगळ्या गोष्टीवरती आम्ही अभ्यास करतो आहे. आणि या महोत्सवात सुद्धा आम्ही सहभागी झालो आहे. माझे काही सहवैज्ञानिक पुढच्या 2 दिवसात या ह्याच्यात सहभागी होतील, त्यांचे व्याख्यान असतील. आणि एक सी बोट म्हणून जो आम्ही रोबोट डेव्हलप केला आहे आमच्या संस्थेने, तर त्याचं प्रात्यक्षिक पण आम्ही चौथ्या दिवशी या ठिकाणी दाखवणार आहोत. तो खूप छान उपक्रम आहे हा. Thank you.
उद्घाटन प्रसंगी MahaMTBच्या दाभोळ खाडी या भागाचे प्रथम प्रक्षेपण सागर महोत्सवामध्ये केलं गेलं.
मुंबई तरुण भारतचे वरिष्ठ पर्यावरण प्रतिनिधी अक्षय मांडवकर हे MahaMTB आणि the habitat trust निर्मित Species and Habitats Awareness Programme अंतर्गत महाराष्ट्रातल्या काही दुर्मिळ प्रजातींवरती आधारित 100 व्हिडिओंची मालिका करतायत आणि त्यातलाच हा एक व्हिडिओ, ही एक ध्वनिचित्रफीत असणार आहे. दाभोळ खाडीशी निगडीत असा एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ त्यांनी केलेला आहे.
पहिल्या दिवशी महासागराचे आध्यात्मिक दर्शन या विषयावर समुद्र परिसंस्थेच्या आध्यात्मिक बाजूला स्पर्श करत श्रीनिवास पेंडसे यांनी प्रवचनरूपी सेवा दिली.
कल्पतरू जे मागेल ते पुरवठा करतील असे जे वृक्ष आहेत, असे एका जाग्यावर स्थिर नाही.
तर हायड्रोग्राफी म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं तर पाण्याखालील रेडिओलॉजी या नवख्या आणि कमी परिचित असलेल्या विषयावर माहिती देत करिअर संधींविषयी निवृत्त commander VM Apte यांनी मार्गदर्शन केलं.
तोपर्यंत अशी धारणा होती की 65 डिग्री साऊथच्या खाली हे नाही आहे. जाऊन न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया हे जे सगळं शोधलं गेलं ती सगळी. So that's why it's considered one of the pioneer. आणि या
समुद्रालगत किंवा क्वचित खोल समुद्रामध्ये आढळणाऱ्या समुद्री गुहा, त्यातील जैवविविधता आणि त्यांना असलेले अनेक धोके या विषयावर संशोधक आणि अभ्यासक धनुषा कावलकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
म्हणजे माझी रिसेंट व्हिजिट छत्तीसगडमध्ये झालेली आणि तिकडे मी एका ट्रायबल कम्युनिटीला भेटली. त्यांचं नाव होतं दुर्वा. तर दुर्वा त्यांचं नावच याच्यासाठी पडलं कारण ते जगाशी लांब गुहेमध्ये राहायचे, तर दूर राहायचे, त्यामुळे दुर्वा अशी ट्राईब नाव पडलं. तर असं भरपूर आपला माणसाचा इतिहास आहे की आपण गुहांना ॲज अ घर किंवा ॲज अ शेल्टर वापरलेलं आहे. तर बाकी प्राणी पण, wildlife, कीटकांपासून ते मॅमल्सपर्यंत सगळे केव्सला ॲज हॅबिटॅट म्हणून वापरतात. So why are caves important? केव्सबद्दल आज बोलतोय, ठीक आहे, केव्ज आहेत, केव्स टुरिझमसाठी वापरल्या जातात, केव रिसर्चसाठी वापरल्या जातात, पण त्याचा why are they important? So the major International Union of स्पिलिओलॉजीनी quote केलेलं आहे की caves are the most extremely vulnerable and the protection worldwide must be greatly enhanced.
याबरोबरच मासेमारी तंत्रज्ञान या विषयावर डॉक्टर विजय मुळे, भारतीय सागरी सस्तन प्राणी या विषयावर wildlife conservation society India येथील संशोधक डॉक्टर अनंत पांडे यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर समीर डामरे यांनी सागरी जैवतंत्रज्ञान, NIAच्या डॉक्टर नानळसकर यांनी समुद्री प्रवाळे, तर कांदळवनांच्या गुजगोष्टी या विषयावर डॉक्टर विनोद धारगळकर यांनी मार्गदर्शन केलं. सागर महोत्सवाच्या तिन्ही दिवशी MahaMTB आणि the habitats trust निर्मित species and habitats awareness programme अंतर्गत असलेल्या शॉर्ट फिल्म्सही दाखवण्यात आल्या. विशेष म्हणजे केवळ मार्गदर्शन सत्रच नाही, तर प्रत्यक्ष अनुभव घेता यावा या दृष्टीने ज्येष्ठ सागरी अभ्यासक प्रदीप पाताडे आणि सागर परिसंस्थेवर दीर्घकालीन संशोधन आणि काम करत असलेल्या डॉक्टर अमृता भावे यांच्या मार्गदर्शनाखाली सागर किनारी अभ्यास फेऱ्यांचेही आयोजन करण्यात आले होते.
गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण मी शोरवॉक घेतो आहे आणि शोरवॉकमध्ये पेठ किल्ल्याच्या इथे मस्त चांगले चांगले दिसणारे प्राणी पण दाखवलेत आणि भाटेच्या किनाऱ्यावरती प्राणी तर दाखवलेच, पण त्याच्याबरोबर आलेला कचरा पण दाखवला आहे. सो मजा येते आणि पार्टिसिपंट्स पण उत्साही होते यावर्षी, कारण बरेचसे स्टुडंट्स मुंबईवरनं पण आलेले आहेत. रत्नागिरीतले बरेचसे कॉलेजेस आहेत, फिशरीज कॉलेजचे भरपूर एन्थू व्हॉलेंटियर्स आहेत इथे. तर बरं वाटतंय, म्हणजे अख्खा दिवस कसा जातो ते कळतच नाही आहे.
सकाळच्या ओहोटीच्या वेळी भाटे या वालुकामय किनाऱ्यावर तर संध्याकाळी मांडवीच्या खडकाळ किनाऱ्यावर या अभ्यास फेऱ्या सलग 2 दिवस नेत तेथील जैवविविधता दाखवत या दोघांनीही आपल्या ज्ञानाचे भांडार उपस्थितांसाठी खुलं केलं होतं.
आसमंतने आयोजित केलेला सागर महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस. खूप सुंदर लेक्चर्स सिरीज होती. वेगवेगळ्या विषयांवर एक्सपर्ट्स टॉक्स होते. त्याच्यातनं खूप छान कळलं की आपल्या आजूबाजूची सागर संपत्ती किती चांगली आहे. त्याच्यामध्येच आयोजित केलेले ही शोर वॉक्स जे आहेत, जे खडकाळ किनारे आणि वाळूचे किनारे यांच्यावरचं, तर त्याचं महत्त्वही लोकांना जास्त चांगल्या प्रकारे कळू शकेल की आपल्या जवळच आहेत किनारे, पण तिथले जीव किती वेगळे आहेत, तिथे राहणारे जे सगळे प्राणी आहेत, तर त्यांचं महत्त्व आहे आपल्या किनाऱ्यांसाठी. आम्हाला इथे आता छान वेगवेगळ्या प्रकारचे शंख आणि शिंपले बघायला मिळाले, खेकडे दिसले, वाळूमध्ये स्वतःला गाडून घेणारे छान वेगवेगळे शिंपले होते. आणि त्याचप्रमाणे एक दुसराही अँगल कळला की जितके किनारे महत्त्वाचे आहेत प्राण्यांच्या जीवांच्या दृष्टीने, तितकंच हे राखणंही गरजेचं आहे. लोकांना हे समजलं पाहिजे की इथे आपण किनारी येतोय, पर्यटनासाठी येतोय, पण तिथे कचरा नाही केला पाहिजे. पॉल्युशन आपल्याला दिसतं इथे फिरताना सुद्धा, कितीही बीच क्लीन केला तरीसुद्धा आपण जर कचरा टाकत राहिलो तर तो किनारा पोल्युटेड होणारच आहे. सो ते कचरा टाकणं कमी केलं पाहिजे, तर ते तिथलं पोल्युशन कमी होईल आणि तर तिथले जीव सृष्टी वाचू शकेल.
यावेळी काही जिवंत शिंपले, शंख, खेकडे, त्यांच्या हालचाली, घरं बनवण्याची प्रक्रिया आणि पाण्यात राहणारे काही सूक्ष्म जीव यांचं निरीक्षण करता आलं. मांडवीच्या खडकाळ किनाऱ्यावरील अभ्यासफेरीमध्ये डॉल्फिन्सनेही दर्शन दिलं. तसेच यावेळी म्हाळ म्हणजेच सी अर्चिन, समुद्री गोगलगाई अर्थात सी स्लग्स, स्टारफिश, समुद्री शैवाल, सरगॅझम अशा अनेक जीवांचं दर्शन होत त्याविषयी माहिती घेता आली.
तर आम्ही आज भाटे बीचला इंटरटायडल शोर वॉक करत आहोत. तर आम्हाला आज खूप काही वेगवेगळ्या बायवॉल स्पीसीज आणि क्रॅब स्पीसीज, अल्गीज दिसलेल्या आहेत. त्यापैकी माझ्या हातात आहे तो आहे सोलेन सायक्लोनेन्सिसचा चांगला मोठा आम्हाला एक स्पेसिमेन मिळाला आहे.
आम्ही हा शोअरवॉक आत्ता पूर्ण केला. त्यात आम्हाला नवीन नवीन स्पेसीज भेटल्या. त्यात अंबोनियमच्या वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळाल्या. त्याचबरोबर मून क्रॅबसुद्धा इथे बघायला मिळाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, वेगवेगळे पक्षी त्या प्रदीप सरांनी आम्हाला दाखवले.
किनाऱ्यावर येणाऱ्या जैवविविधतेबरोबरच खोल समुद्राखाली असणारी प्रवाळे, विविध मासे अशी जैवविविधताही भारतीय समुद्रविज्ञान संस्थेच्या सबमरीन म्हणजेच पाणबुडीच्या माध्यमातून तेथील दृश्य पाहता आली. भारतीय नौदल आणि गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या NCC युनिटच्या माध्यमातून काही बोटींच्या मॉडेल्सचे प्रदर्शनही मांडण्यात आले होते. यामध्ये सिंधू घोष क्लास जहाज, कोलकाता क्लास जहाज, INS Delhi, INS Vikramaditya अशा काही बोटींचे मॉडेल्स मांडण्यात आले होते. हा Sagar Mahotsav ज्यांनी आयोजित केला त्या आसमंत संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष नंदकुमार पटवर्धन सर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. Sagar Mahotsav गेल्या वर्षीपासून तुम्ही आयोजित करताय, का आयोजित करावं असं वाटलं?
हो.
गरज का निर्माण झाली?
सागर आणि सागराभोवतीची जी परिसंस्था आहे त्याचं संवर्धन व्हावं आणि ते टिकावं आणि सागराने आहे असं राहावं अशी त्याच्या चरणी ही प्रार्थना आहे. हा सागर महोत्सव आहे म्हणजे प्रार्थना आहे की तू आहे तसाच राहा, आम्हाला त्रास नको देऊ, आमच्याबरोबर सखा म्हणून राहा. हे त्यातला महत्त्वाचा उद्देश आहे.
आसमंतची आणखी काय काय कामं आहेत?
असं म्हणतं आत्तापर्यंत हे सागर महोत्सव, बायोडायव्हर्सिटी पार्क असं रँडम करत होतं, पण आता आम्ही ही आमची कामं सगळी सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सबरोबर अटॅच करून त्याप्रमाणे त्याचं कामाचा विस्तार करण्याचा आम्ही विचार केला आहे.
समुद्राच्या किंवा खाडीच्या किनाऱ्यावर वाढणारी अत्यंत उपयोगी असणारी वने म्हणजे कांदळवने किंवा खारफुटीची वने. समुद्र परिसंस्थेमध्ये तितकीच महत्त्वाची भूमिका असणाऱ्या कांदळवनांविषयी, त्या परिसंस्थेविषयी माहिती व्हावी या दृष्टीने सागर महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी कांदळवन अभ्यासफेरी घेतली गेली. कांदळवन सफारीचा अनुभव आपण इथे जे उपस्थित आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. करमारकर मॅडम, कांदळवन सफारीला आपण आलोय, तर तुमचा अनुभव मला ऐकायला आवडेल.
हो, ॲक्च्युली मला निसर्गाची आवड असल्यामुळे मध्ये मी फील्ड बॉटनीचा कोर्स केला होता. त्याच्यामध्ये मँग्रोव्ह थोडंसं कव्हर केलं होतं, पण या महोत्सवामध्ये आल्यामुळे थोडी जवळून या लोकांकडनं, एक्सपर्टीजकडनं बऱ्यापैकी माहिती मिळाली. आणि सोनारेशिया अल्बा आत्ता मी बघितला इथे आणि how to propagate किंवा हे तर ते आम्हाला आवाहन करतायत की प्रत्येकाने थोडं थोडं जर घरी वाढवले आणि the handover केले ऑथॉरिटीजकडे, so they can plant. Otherwise you स्वतःसुद्धा तुम्ही येऊन इथे प्लांट करू शकता. You need to improve in the quantity of mangroves so that it will protect the आपले किनारे ते प्रोटेक्ट करेल.
NIOच्या डॉक्टर विनोद धारगळकर आणि गोदरेज मॅनग्रोव्हजचे हेमंत कारखानीस यांनी कांदळवनांविषयी माहिती देत ही अभ्यासफेरी घेतली. बोटीतून कांदळवनांची सफर करत त्यांच्याविषयी जाणून घेणं ही उपस्थितांसाठी पर्वणीच ठरली. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती, संथ सावळी दिसती जेव्हा क्षितिजावर गलबते, देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. कुसुमाग्रजांची ही सुंदर कविता आठवावी असाच यंदाचा हा Sagar Mahotsav 2024 पार पडला. Sagar Mahotsav 2024मध्ये अनेक उपक्रम, तज्ज्ञांची मार्गदर्शनं, MahaMTBच्या शॉर्ट फिल्म्स असं सगळंच आपल्याला बघायला मिळालं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर जरूर करा आणि MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.